तर आजचा टॉपिक आहे सरासरी, त्यालाच इंग्लिशमध्ये आपण average असं म्हणतो. तर सरासरी म्हणजे काय ही त्याची डेफिनेशन आहे. वस्तूंची वाटणी सारख्या प्रमाणात केली असता ती वाटणी दर्शविणाऱ्या संख्येला सरासरी म्हणतात. त्याचे काही गुणधर्म आहेत. संख्यांच्या सरासरीस त्या संख्यांचे मध्यमान असेही म्हणतात. क्रमवार संख्यांची सरासरी मधल्या संख्या एवढी असते. क्रमवार सम किंवा विषम संख्यांची सरासरी मधल्या संख्येएवढी असते. तर ही काही सरासरीची सूत्रे आहेत. सरासरी बरोबर दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज अपॉन एकूण संख्या. सर्व संख्यांची बेरीज बरोबर सरासरी गुणिले एकूण संख्या. तर सरासरी समजण्यासाठी तुम्हाला मूळ संख्या, विषम संख्या, समसंख्या या संख्या माहिती असणं खूप गरजेचं आहे. मूळ संख्या म्हणजे अशी नैसर्गिक संख्या जिला ती स्वतः आणि एकला सोडून कोणत्याही इतर नैसर्गिक संख्येने भाग जात नाही. पहिल्या पाच मूळ संख्यांची सरासरी किती? मूळ संख्या म्हणजे अशी नैसर्गिक संख्या जिला ती स्वतः आणि एक सोडून कोणत्याही इतर नैसर्गिक संख्येने भाग जात नाही. तर पहिल्या पाच मूळ संख्या आहेत 2, 3, 5, 7, 7, 11. ह्या झाल्या पहिल्या पाच मूळ संख्या. तर सरासरी बरोबर फॉर्म्युला होता आपला दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज अपॉन एकूण संख्या. तर लिहायचं इथे दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज अपॉन एकूण संख्या. दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज 2 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 11 अपॉन किती संख्या आहे त्या? 1, 2, 3, 4, 5. 5. तर 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 7 17, 17 आणि 11 28. 28 भागिले 5 बरोबर उत्तर आलं 5.6. तर हे 5.6 कसं आलं हे मी करून दाखवते. 5 भागिले 28 तर 25, उरले 3. मग इथे पॉईंट घ्यायचा कारण इथे पूर्णपणे भाग गेलेला नाही आहे, 0. मग 5ने 30ला भाग जाते का? 5 सख 30.
पूर्ण भाग गेला आहे, म्हणून उत्तर 5.6 हे आलं आहे. तर हा आपला दुसरा प्रश्न, पहिल्या 6 मूळ संख्यांची सरासरी किती? तर आधी आपण पहिल्या 6 मूळ संख्या लिहू. 2, 3, 5, 7, 11 आणि 13. ह्या झाल्या आपल्या 6 मूळ संख्या. यांची करूया बेरीज. अधिक 5 अधिक 7 अधिक 11 अधिक 13 अपॉन 6. हे सरासरीच्या फॉर्म्युलानुसार केलं आहे. तर यांची बेरीज 5, 10, 17, 28 आणि 13, 41. 41 भागिले 6. तर याचं उत्तर येते 6.83. कसं आलं ते बघूया. 6 भागिले 41, तर 6 6 36, किती उरतात? 5. 5ने भाग जात नाही म्हणून इथे पॉईंट घेतला आणि इथे 0 घेतला. 6 8 48, 2 उरले, नाही जाणार. आणि 12 सायंत्रिक 18, 2. तर हा आपला प्रश्न आहे, 1 ते 10पर्यंतच्या जेवढ्या काही संख्या आहेत त्यांची सरासरी किती? तर आपण इथे 1 अधिक 2 अधिक 3 4 5 6 7 8 9 10 अपॉन 10 एवढं करत बसायचं नाही, कारण एक्झाममध्ये एवढा वेळ नसतो. ह्याच्यासाठी सिम्पल एक फॉर्म्युला आहे, सरासरी बरोबर पहिली संख्या आणि अधिक शेवटची संख्या, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या. ओके, वेट, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या अपॉन 2. तर पहिली संख्या किती आहे? 1, अधिक शेवटची संख्या किती आहे? 10 अपॉन 2 किती येतात? 11 अपॉन 2. याचा जर भागाकार केला तर किती येतात? 5.5. हे आपलं आन्सर आहेत. ओके, तर हेच तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा काढलं तरी तेच आन्सर येईल. बघा, 1 अधिक 2 3 5 7, यांची टोटल बेरीज आहे 55. ओके, 55 अपॉन 10. 10 भागीला 55 जरी केलं तरी 5.5चा आन्सर येईल. बघा, 10 5 50, 5 उरले, 5 भाग जात नाही म्हणून इथे पॉईंट घेतला, इथे 0 घेतला, 10 5 50.
हे 5.5. पण या फॉर्म्युल्याने गोष्टी अधिक सोप्या होतात. So do use this formula. त्याचप्रमाणे आणखी एक प्रश्न, 1 ते 20ची सरासरी किती? तर परत आपण 1 अधिक 2 अधिक 3 20पर्यंतची बेरीज करून अपॉन 20 केलं असतं, पण तसं नको म्हणून एक फॉर्म्युला सांगितला होता, सरासरी बरोबर पहिली संख्या प्लस शेवटची संख्या अधिक 2. तर पहिली संख्या आहे ही 1, शेवटची संख्या आहे 20 भागीला 2, 21 अपॉन 2. याचं सरळ सरळ उत्तर येतं 10.5. इझी. त्याचप्रमाणे 1 ते 30ची सरासरी किती? 1 plus 30 upon 2, 31 upon 2 is equal to 15.5. Easy. आज बघूया आपण सरासरी म्हणजेच average. वस्तूंची वाटणी सारख्या प्रमाणात केली असता ती वाटणी दर्शवणाऱ्या संख्येला सरासरी म्हणतात. सरासरीचे हे काही गुणधर्म आहेत, ते तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर सरासरीचे काही सूत्रे आहेत, ते सूत्रे म्हणजेच हे बघा, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या, सर्व संख्यांची बेरीज बरोबर सरासरी गुणिला एकूण संख्या. तर सरासरी समजण्यासाठी तुम्हाला विषम संख्या, समसंख्या आणि मूळ संख्या या संख्या जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर या काही मूळ संख्या आहेत 1 ते 10पर्यंतच्या एवढ्या, अशाच 50पर्यंतच्या एवढ्या काढून ठेवल्या आहेत. मूळ संख्या म्हणजे इथे दिलेलं आहे, मूळ संख्या म्हणजे अशी नैसर्गिक संख्या जिला ती स्वतः आणि एक सोडून कोणत्याही इतर नैसर्गिक संख्येने भाग जात नाही.